साबुदाणा रात्रीच मी भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे लुसलुसीत व सुटसुटीत चांगली खिचडी तयार होते. त्यासाठी बटाट्याचे साल काढलेले आहेत व छोटे काप करून ते पाण्यात भिजत घातलेले आहेत. नंतर मिरची व आलं बारीक करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तूप टाकलेलं आहे व त्यामध्ये मिरची तळायला टाकलेली आहे. त्या मिरची भाजल्यानंतरून चांगली त्यामध्ये बटाटा टाकायचा आहे व बटाटाही खूप छान परतून घ्यायचा आहे. बटाटा परतत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तोपर्यंत मी शेंगदाण्याचा जाडा भरडा कूट करून घेतलेला आहे. नंतरून त्यामध्ये शाबू टाकलेले आहेत व शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. हे सगळं मिश्रण व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे व ही खिचडी 10 ते 15 मिनटं चांगली परतायची आहे. वरतून थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे बघा आपली अशा पद्धतीने.